सुटतोय. झुंज बघायला तिकडे रस्त्याच्या पलीकडे झुंज असायची, इकडे आला.
सुटला या मैदानाचा सेमी.
चला फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे या. फायनल पात्र बैलगाडी मालक आपण स्टेजकडे यायचंय. सर्वांसमक्ष या ठिकाणी आपल्या चिठ्ठ्या उचलल्या जाणार आहेत. चला फायनल पात्र बैलगाडी मालक या इकडे स्टेजकडे या.
आपल्या आपल्या जागेवर गेलं काय बैल तो.
फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे येणार का? या ठिकाणी लहान मुलाकडून या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या उचलल्या जाणार आहेत, कारण बालवाडीच्या पहिल्या अंगणवाडीमध्ये लहान गटात आहे आणि सकाळी जिथं म्हणतोय मला म्हणतोय कसा शिकायचा पुढं. तुषार लोखंड्यांचा चिरंजीव आहे, दुसरं काय करणार. सकाळी मला आल्या आल्या म्हणतोय बाकी आलाय का आज? आता येऊ लहान गटात आहे, काय त्याला कळतंय बाक्यान काय शर्यत. चिठ्ठ्या उचलायच्या त्याच्या हस्ते फायनलच्या. घ्या निकाल घ्या, सातचा निकाल घ्या. अजून ऑब्जेक्शन आलंय का? हे बाबा ऑब्जेक्शन आहे नाही ना? त्यांना ऑब्जेक्शन म्हणलं की आम्हाला वाटतंय आता मग ही परंपरा कुठेतरी थांबवायची. कशाच चाललंय हे चांगलं चाललंय. गावातली गाडी कासऱ्यानं सोडली असती म्हणजे मग कळालं असतं. चिठ्ठ्या उचल निकाल देऊ दे केवढा शेवटचा. नाही नाही काय लगेच उचलणार आहे चिठ्ठ्या. पंधरा मिनिटं नाही, पाच मिनिटं. पाचव्या मिनिटात गाडी या ठिकाणी गाड्या मैदानात आल्या पाहिजे त्या. अजून निकाल दिला नाही, वरचा बी दिला नाही आणि खालचा बी दिला नाही. खालचं दोन्ही बाजूचे चेक केलेत का? आधी निकाल द्यायच्या आधी बैलगाडी मालक म्हणतोय खालचा निकाल बघा. सर वर आहेत. देऊ का निकाल देऊ का? हा किती नंबर तास? तीन नंबर. हा, क्रमांक तीन मधून पाळी गाडी जे पंचेचाळीस मध्ये ऑब्जेक्शन आलं होतं. टाकळवाडी शांतालॉज निरगुडीकरांची गाडी फायनल.